हे सगळे जुगल भाऊंकडचे विक्रीचे पक्षी आहेत. यात या. एक मिनिट,
अरे या ना तुम्ही पण आतला का दोघं या.
बाईक चालू आहे. हे सगळे विक्रीचे आहेत. यात नर किती माद्या किती आहेत काय?
आता हे कारण भरपूर kabutar, 150 kabutar होते, त्यातले एवढे राहिलेले आहेत फक्त पक्षी.
हा
आता भरपूर पक्षी विकले. आता ह्यात काही एक 15 एक फिमेल आहेत आणि एक 10-12 नर असतील यात.
बरं, ह्यातला हा समोरचा अजून धावा बरं. हे काय नर नेलंय माद्या निघले.
अहो नर आहे तो कुंदे लुटतोय.
कुठला आहे
तो आपल्या गावातला जे उरुळीतला किरण गायकवाड म्हणून आहे, आपण त्यांचे 5 पक्षी घेतले होते हवेचे, त्यांचा पक्षी.
हा? हा काय किमतीला द्यायचा?
आता त्याचा व्यवहार झालेला आहे हडपसर मध्ये, ते रविवारी द्यायच्यात.
हा,
तो एक आणि एक फाकटी एक आहे,
हे खालचं कागदी काय त्याच्या? मादी दर पकड आहे का?
तो दर पकडे ते,
त्याच्या खालचं बबरं
तो खेळातलाच आहे तो.
तो कितीला द्यायचा?
तो काय 600 रुपयाला द्यायचा तो.
600 रुपये. त्या खालचा काळा जाईर मादी आहे, कितीला द्यायचे का?
मादी आहे ती, ते 700 रुपयाला.
ते बुर्रन काय मादी आहे का नर आहे?
बुर्री मादी आहे ग्रीजर मध्ये, निळे बुर्री आहे, ते 1500 रुपयाला.
कितीला द्यायचे ते? 1500 रुपयाला. वर बाबरा आहे तो नाकाडी
तो पण 600 रुपयाला द्यायचा आहे.
600 रुपयाला.
हा, निळे डुब्बाच मादी जातवर मध्ये, ती 1500 रुपये.
हे निळं डुब्बाच काय ती कितीला द्यायची? हा ग्रीजर माझे दाखवा बरं. ही किंमत काय सांगितली याची?
ही 1500 रुपयाला फायनल द्यायची आपल्याला.
यंग मधून आहे का जोडात?
यंग मध्ये जे तिचा भाऊ आपल्याकडे हवेत एक खैरा बुर्रा जातवर मध्ये निळे डुब्बाच
मस्त आहे. पट्ट्यातून आहे अजून.
पट्ट्यातली जी यंगच मादी.
अजून कोणते आहेत? निळा डुब्बाच.
हा निळा देर हवेतला आहे, पण त्याची एक कळी जळालेली आहे आपल्याकडून, त्यामुळे तो बच्च्यासाठी द्यायचा, त्याला अर्धीच कळी उगवते त्याला.
हा, नंतर होय करायचं म्हणलं दहावीला पण चालू होईल.
हो, नंतर एकदा कळी त्याची परत वाळून परत सुकली ना तर तो परत चालू होईल, कारण आता त्याची कळी जळाली होती तर अर्धीच उगवलेली आहे त्याला.
त्याची काय अपेक्षा आहे किमतीची?
याचं काय 1000 रुपयापर्यंत देऊ हा आपण पक्षी.
डोळे बघू द्या.
चांगला लढताना जातवांमध्ये पक्षी.
मस्त आहे. हा कुठला आहे प्रॉपर? आपल्याकडे नांदेड सिटीतला आहे का?
नांदेड सिटी,
कापूस. हा कुठला आहे?
हा वडगाव शहरीतला आहे. हा
तिकडे काय हवेला होता का धरलेला आहे?
त्यांच्याकडे हवेला होता, आपण त्यांच्या आत्तामध्ये अख्खे पक्षी घेतले होते, त्यातला हा पक्षी काढून ठेवलेला आहे. आता हे आपण कामशेतला विकलाय पक्षी हा.
विकलेला आहे का?
हा 1500 रुपयाला पक्षी दिलाय हा. त्यांना रविवारी डिलिव्हरी द्यायची बाजारात त्यांना. ह्याच्या जोडीचे बाकीचे विकले सगळे पक्षी आपण.
मस्त आहे. हे शिराजी काय खालचं? नरे का मादी?
काळी शिराजी मादी आपल्या हवेतली.
चालू आहे का ती? का विकायला आहे?
आता बंद केली आता.
विकायची आहे?
ही पण विकलेली आहे तळेगाववाल्यांना.
ही दीडशे शिरायच्या खाणीतली दिसते, विकलेली आहे का?
हा, दीडशे शिराजी आई बाबा विकलेली आहे, तळेगाववाल्यांना दिलेली आहे मादी.
विकायला काय काय आहे मग आता यातलं?
आता विकायला तर ह्यात काय मिक्स झालेले आहेत कबूतर भरपूर.
एक चांगला विकण्यासारखं कोण देत हवेसाठी? ते बरोबर काय आहे खालचं आहे महाकाडी मादी आहे का नर आहे?
न रे हा
नर आहे. हवेतला आहे का?
हवेच आहे त्यांचा, लढताय प्रॉपर.
हा कितीला आहे?
600 रुपये.
आपल्या काय चालू बिलू ट्राय केलाच नाही अजून त्याला.
ना आपण जे विकायचे ते कबूतर आपण सोडतच नाही बाहेर.
दुसरे कोणते आहेत अजून हवेसाठी चांगले?
चला फाकटी पाक.
फक्त कुठला आहे?
हा कोंड घेतलाय फाकटी.
मस्त आहे. हा कितीला आहे?
हा 1200 रुपये. यंगच्या आता पट्ट्यातलाच पक्षी.
मस्त.
हा एक फाकटी डुब्बा जे की विकायला. अजमेर खाणीतला आहे, क्रॉस केलेला आहे.
त्याची काय अपेक्षा आहे?
हा 700 रुपयाला द्यायचा आहे. हवेचा लढता कबूतर वडगाव शिरीतला आहे प्रॉपर.
त्या खेळात घेतल्याला
हा खेळातला सचिन पाटील म्हणून त्यांच्यावाला घरचा पक्षी आहे. 3 भाऊ होते सेम टू सेम, मित्रांनी 2 नेले, हा एक राहिलेला आहे.
वरचा बोकडा शेड काय हे
ही मादी ही
मादी आहे काय? त्याची काय अपेक्षा आहे?
1000 रुपयेपर्यंत द्यायची लास्ट आपल्याला. हवेतली लढती मादी आपल्या गावातलीच आहे, आपण त्यांच्या मादे घेतलेल्या आहेत 10, त्यातली मादी.
मस्त आहे. अजून दुसऱ्या कोणत्या आहेत महादेवी त्याला?
ही बबरी देर मादी ही आपल्या हवेतली. हिच्या भावाचे 2 ट्रिप आहेत, एक तळेगाववरून आणि एक गाव केलेला बोरला, त्यांच्याकडून बाबरा देर. आता गेल्या महिन्यात मेला तो कबूतर आजारी पडून, सेम असाच बाबरा देर होता.
काय अपेक्षा आहे?
ही 800 रुपयेपर्यंत द्यायची मादी.
येंग्यात
यंग हे अंड्याला चालू आहे. हवेतलं नर जुळले त्यावेळेस अंडे पडले होते त्याचे. ते काळी बुर्री पण मादीची
मग अशी बदलली बुरी ही याची का दुसरी आहे?
ना, ती दुसरी होती ती.
दुसरी आहे.
ही कर्नल क्रॉस केलेली, ती ग्रीजर होती ती.
हा, तिची काय अपेक्षा आहे?
ही 1000 रुपये पर्यंत. ही पण लढती मादी आहे, आपल्या मित्राकडून आणलेली.
हंटर काळे टाकले तरी बुर्रे चांगले मारले.
हा काळा नर लावला तरी बुर्रे तिचे एक नंबर निघणार बुर्रे, कारण हिची आई काळी आहे आणि बाप बंदा बुर्रा आहे हिचा.
मस्त आहे. जर्द काय?
जर्द्या माद्या आहेत त्या दोन्ही पण, पण त्या अंडी नाही घालत माद्या त्या.
माद्या आहेत. अंडी नाही घालत.
जुन्या माद्या आहेत, एक 10-12 वर्षापूर्वीच्या माद्या आहेत, त्या अंडी नाही घालत.
हे काय फाकी चिरपारी.
लाईट फाकटी चिरपरी रेसर मध्ये आहे. निळ्याला फाकटी क्रॉस करून काढलेली आहे.
डोळ्यात बिळ्यात मस्त पक्षी. त्याची काय अपेक्षा आहे?
ती 1500 रुपयेपर्यंत द्यायची माझी फायनल. बाहेर काढू यांना.
माझ्या माझ्या ना तर काढा सगळेच बाहेर काढा. हा दोनदा कुठला आहे सांगितला होता?
उरुळी कांचन मधलाच आहे, किरण गायकवाड म्हणून आहे, त्यांच्यावाला पक्षी आहे.
तो कितीला द्यायचा?
<clears throat> तो दिलेला आहे मित्राला हडपसरला.
दिलेला आहे नाही का? हा,
हा, त्याचा व्यवहार झालेला आहे. ते दुंदी मादी, ती पण 500 रुपयाला द्यायची मादी.
तो दोनदा काय मादी आहे. मस्त मादी, पांढऱ्या डोळ्यात पांढऱ्या गाऱ्या. हे जर्दा शेंडी मादीची का?
ते मादी आहे, पण ते अंडी नाही घालत.
अंडीला बंद आहे. हा,
दोन्ही माद्याचे, ते अंडी नाही घालत.
बुर्र बाय मोज काय?
ती मादीचे, ती मित्राने आपल्याला अशीच दिलेली आहे मादी, त्यामुळे ती विकू शकत नाही आपण. गणेश विटकरांनी दिलेली आहे मादी, त्यांच्या आवडीची मादी आहे, पण आपल्याला आवडली म्हणून त्यांनी दिली ती अशीच. आपण डायरेक्ट हा बोर्डच लावलेला आहे, कबूतर खरेदी विक्री होलसेल मध्ये.
हा, पूर्ण खेळ खरेदी पण करता.
हा पूर्ण खरेदी करायची विकायचे कबूतर. मेन म्हणजे आपण फसून देत नाही, जिथून आणला तेच सांगून देतो कबूतर. हवेचा असेल तर हवेचा म्हणून देणार, जोडाचा असेल तर जोडाचा म्हणून देतो.